आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लुम्बिनी वन बुद्ध विहार परिसरात काढण्यात आली भव्य रॅली. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लुम्बिनी वन जयंती उत्सव समितीतर्फे रविवारी सायंकाळी 6 वाजता लुम्बिनी वन बुद्ध विहारपासून महारॅलीला सुरुवात झाली. विविध कॉलनीतून ही रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये परिसरातील नागरिकांनी, महिलांनी, तरुणांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिली. लक्ष्मीनारायण मित्रमंडळ, गुंजन महिला फाउंडेशन, लुम्बिनी वन बहुउद्देशीय संस्था यांच्या माध्यमातून रॅली काढण्यात आली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
व लक्ष्मीनारायण मित्र मंडळाच्या वतीने आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने महामानवाची महारॅली या परिसरामध्ये राहणारे सर्व धर्माचे लोक आहेत, सर्व जाती धर्माचे लोक असून सर्वांनी एकसंघ कसं राहावं याकरिता उत्तम उदाहरण म्हणजे आमचं लुम्बिनी वन परिसर. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र राहतात, एकत्र कोणताही कार्यक्रम करतात. नवरात्र असो, बुद्ध पौर्णिमा असो, बाबासाहेबांची जयंती असो की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, सर्व उपक्रम हे आमच्या संस्थांमार्फत राबविले जातात. आज 134व्या जयंतीनिमित्त आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय वाघोदे गुरुजींना विनंती करतो की त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करायचे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.